बातमीपत्राच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून दाखवावे आणि एक लाख सुनील तटकरे यांनी उद्धव ठाकरेच्या म्हसाळ्या येथील सभेनंतर दिलंय त्यांनी नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षात काय काम केले के असा सवाल उद्धव ठाकरे जनसंवाद मेळाव्याच्या निमित्ताने विचारत आहेत पण त्यांनी हा प्रश्न शेजारी बसलेली अनंत गीते यांना विचारणे गरजेचे आहे असं देखील सुनील तटकरे यांनी म्हटलंय एक असं की मी उद्धवजी ठाकरे यांची भाषण ऐकली खुद्द त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे सहभागी झाले शिवसेनेमध्ये जी काय मोठ्या प्रमाणावर ती फूट पडली त्याचं ते कारण असं म्हटलं जातं मला माहीत नाही अशा वेळेला माझ्यावरती तशा आरोप करण्याचा कोणाला फार नैतिक अधिकार आहे असं मी त्या ठिकाणी अजिबात मानत नाही गुणवत्तेवरती त्या ठिकाणी माझी दोन्ही मुलं राजकारणामध्ये त्या ठिकाणी प्रस्थापित झालेली आहेत अदितीची सुद्धा जिल्हा परिषदेसाठी भाईसाहेब पाशेलकर आणि मधुकर पाटील जिल्हा परिषद अध्यक्ष माझे पक्षाचे अध्यक्ष यांनी त्या ठिकाणी केली त्याच्यातून ती राजकारणामध्ये आली शिव त्यांच्या जनतेने चाळीस हजारच्या मताधिकारी निवडून दिली आधी अनिकेततर एकशे सत्तर मतं काँग्रेस पक्षाची विधानपरिषदेत होती त्याला साडेसहाशे मतं त्या ठिकाणी मिळाली त्याच्यामुळे अशा गोळीच्या घराणेशाहीचा आरोप त्यांच्याकडनं उद्धवजींकडनं होणं हे फार हास्यास्पद आहे एवढंच मला त्या ठिकाणी निमित्ताने सांगायचं की माझ्याकडून काही काम झालं नाही किंवा मी निवडणुकीतून पराभूत होणार आहे म्हणून बाहेर जातो आहे मला काल एक गंमत ऐकायला मिळाली उद्धवजींच्या भाषणामध्ये सगळ्यात भाषणाच्यामध्ये प्रामुख्याने आणि त्याने एक गोष्ट कबूल केली की दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेमध्ये सुद्धा मी त्यावेळेला निवडून आलो याचा अर्थ उद्धवजींनी या जिल्ह्यामध्ये मी गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही सामाजिक काम केले त्याची नोंद रायगडच्या जनतेने घेतली याची स्पष्टपणाची कबुली उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी आली आणि मला दुसरा एक त्या ठिकाणी प्रामुख्याने ऐकायला मिळालं की दहा वर्ष भारतीय जनता पक्षाने काय केलं सरकारने काय केलं त्यांच्या शेजारीच असलेले नवीन घोषित उमेदवार अनंत गीते आहेत हे चौदा ते एकोणीस मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये होते त्याच्यामुळे दहा वर्षात काय काम केलं मोदी सरकारने हा प्रश्न मला असं वाटतं उद्योगजीने आनंद गीतेला विचारला असता तर आनंद गीतेला दोन हजार एकोणीस साली रायगडच्या रत्नागिरीच्या जनतेने का नाकारलं त्याचं उत्तर त्याला त्या ठिकाणी सापडलं असतं टीकेला व्यक्तिगत टीका करू द्या पण त्याच्या भाषणात एकही विकासाचा मुद्दा नाही उद्धव ठाकरेंच्या भाषणात एकही विकासाचा मुद्दा नाही <laughs> मेडिकल कॉलेजमध्ये कुणी प्रयत्न केले या सुनील तटकरेंनी केले का आनंद गीतेंचं या जिल्ह्यासाठी योगदान आहे सहा वेळा लोकसभेवरती जाऊन दहा वर्ष केंद्रातले मंत्री राहून काय योगदान आहे एखादी योजना सांगा मी आनंद गीतेन आणि लाख रुपयाचं बक्षीस मिळवा आपण म्हणतो ना की पुरे लिहायचं देवी रोगाची लागण कळवा आणि हजार रुपये कळून मिळवा तसं आहे एकाही भाषणात बघा आयडिओलॉजिकल बोलणं मी कुठं आहे नाही आहे करा तुम्ही पण विकासाचे काय मुद्दे आहेत तुमच्याकडे एकाही भाषात कालच्या विकासाच्या मुद्द्यावरती उद्धवजी बोलले आता त्यांनी करोनाचा उल्लेख केला की के बंदप्रधान आले काय देशभरामध्ये अनेक वेळेला अनेक ठिकाणी अशी निसर्गाचे तडाखे बसतात सर्वच ठिकाणी काय पंतप्रधान मोदी जाऊ शकत नाही पण मलाही त्याला काहीतरी प्रश्न विचारायला लागेल त्या दोन वर्षामध्ये अजितदादानी सरकार चालू पण आज मी काय फारसं बोलू इच्छित नाही त्यामुळे त्यांची भाषणं ऐकतोय मी मनोरंजन होतंय